जवळजवळ विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र यामध्ये एकही असा मतदारसंघ नाही आहे, काही काही तालुका नाही आहे का तिथे 10-20 हजार महानुभावपंथी आमच्या अनुयायी नाही आहे. 100% यावेळेचा आमचा निर्णय होता. साहेबांनी काम केलेलं आहे, आपण साहेबांच्या बरोबर राहायचं आहे. साहेबांच्या बरोबर कोण आहे आम्हाला माहीत नाही, परंतु आमच्या साधू संत आणि महंतांनी तो विचार केलेला होता आणि त्याचं नेतृत्व आमचे कारंजेकर बाबा करीत होते. त्यांच्या माध्यमातून
कारंजेकर बाबा जे म्हणाले तसं ते जे काही म्हणतात ते मला सगळं मान्य असतं, पण मगाशी ते एक गोष्ट जी म्हणाले ती गोष्ट जरा मला पूर्णपणे मान्य नाही आहे. ते असं म्हणाले की आपल्या महानुभाव पंथाचे 3 आमदार निवडून आले. मी त्याच्यामध्ये थोडं करेक्शन करतो, आपल्या महानुभाव पंथाचा मुख्यमंत्री देखील निवडून आला. हे बाबा तुम्ही सांगायचं विसरलात. आता तुम्ही काय मला पंथाच्या बाहेर ठेवलाय? पंथाच्या सगळ्या कार्यक्रमात असतो, सगळ्या प्रथा परंपरा माहिती आहेत, सगळं माहिती आहे, त्याच्यामुळे आता काही मी फार पंथाच्या बाहेर नाही. त्यामुळे तुम्ही आता यापुढे सांगितलं पाहिजे की आता मुख्यमंत्रीही आमच्या महानुभाव पंथाचाच आहे. की आमच्या महानुभाव पंथामध्ये प्रचलित जाती व्यवस्थेतले सगळे लोक आम्हाला पाहायला मिळतात. अशी एकही जात नाही की जी महानुभाव पंथामध्ये आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाही. पण त्याच वेळी या पंथामध्ये कोणी कोणाला जात विचारत नाही, सगळे महानुभाव एकमेकाला दंडवतच करतात. ही शिकवण जी आम्हाला मिळालेली आहे ती आमच्या समाजाकरता, आमच्या राज्याकरता आणि आमच्या देशाकरता अत्यंत महत्त्वाची आहे.